मिरजेत बसमधून महिलेचे दागिने चोरीस, महिलेच्या पर्समधील सुमारे दोन तोळे सोन्याचे गंठण लंपास. इचलकरंजी ते मिरज एस टी बसमध्ये मिरज येथील रेल्वे उड्डाणपुलाजवळ महिलेच्या पर्समधील सुमारे दोन तोळे सोन्याचे गंठण चोरी करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून महात्मा गांधी चौक पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिरज बसस्थानक परिसरात महिलांचे दागिने, पर्स, पैसे चोरीच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. आता बसमधूनही महिलांचे दागिने चोरी होऊ लागल्याने प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले.
इचलकरंजी ते मिरज येणाऱ्या बसमध्ये ही घटना घडली. प्रियांका शशिकांत सेवेकरी, वय वर्ष पस्तीस, राहणार सेवेकरी मळा, शिरोळ यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली आहे. बसमधून त्यांची पांढऱ्या रंगाची पर्स, त्यामध्ये दोन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण आणि एक हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेली आहे. सदरची महिला ही बसमधून प्रवास करत असताना मिरजेतील रेल्वे उड्डाण पुलाजवळ त्यांची पर्स अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. याबाबत त्यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.